कुंभ राशी 9 सप्टेंबर चंद्रग्रहणानंतर 1शत्रू तुम्हाला उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गुप्त बातमी सांगणार आहे जी तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. 7 सप्टेंबरच्या चंद्रग्रहणानंतर तुमच्या राशीवर एक दैवी किरण येणार आहे. ही ऊर्जा इतकी प्रबळ असेल की तुमच्या नावाची चर्चा संपूर्ण परिसरात होईल. लोक म्हणतील, हा तर रातोरात करोडपती कसा झाला? होय मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल, कारण हे ग्रहण तुम्हाला असे वरदान देऊन जाणार आहे जे आयुष्यभरासाठी तुमचं नशीब बदलून टाकेल. पण लक्षात ठेवा, ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही, अगदी तुमच्या घरच्या भावालाही नाही किंवा तुमच्या सख्या भावालाही नाही, कारण हे काही साध्य सत्य नाही, तर हे आहे एक गुप्त रहस्य. आणि जर हे शत्रूंना समजलं तर ते तुमचा सर्वनाश करण्याचा प्रयत्न करू शकतील. मित्रांनो, म्हणूनच ग्रहणानंतर तुमच्या राशीवर माता लक्ष्मीची विशेष कृपा होणार आहे. तुमच्या हातात पैशांचा ओघ वाढणार आहे. नवीन संधी, नवीन यश आणि अचानक लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, त्या चंद्रग्रहणानंतर दैवी वरदानामुळे तुम्ही खरोखरच रातोरात करोडपती होऊ शकता. म्हणूनच आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते साधं नाही, हे आहे एक दैवी रहस्य. मित्रांनो, गेली अनेक वर्ष तुमची कुंडली दुःखाने, संकटाने, अपयशाने व्यापलेली होती. पण आता काळ बदलतोय. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होणार आहे, कारण तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रहाचा शुभ प्रवेश होत आहे. आता तुमच्या जीवनात नवीन संधी निर्माण होणार आहे आणि या संधीमुळे तुमचं जीवन खूप मोठं होणार आहे. इतकं मोठं की आजवर कधीही कल्पना केली नसेल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे आणि लक्षात ठेवा, हा योग काही नेहमी तयार होत नाही, तर हा योग 100 वर्षात फक्त एकदाच तयार होत आहे. होय मित्रांनो, अगदी 100 वर्षापूर्वी सुद्धा हा योग तुमच्या कुंडलीत आला होता आणि त्यावेळी ही अनेकांनी या योगामुळे आयुष्यात मोठे बदल अनुभवलेही होते. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहेत. मित्रांनो, आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या 5 वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव आणि किंवा देवीचे आशीर्वाद हे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहे.
त्यामुळे मित्रांनो, शत्रू इच्छा असूनही तुमचे काहीही नुकसान करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता शत्रूच्या या वाईट युतीचा आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आता तुम्हाला या 3 गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आले आहे. जेव्हा तुम्ही काही उलट विचार करता तेव्हा ते नेहमी उलट होते. तुमच्या आणि तुमच्या मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आले आहेत. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजू शकल्या नाही, तुम्हाला समजतही नाही असा अचानक कसं घडले, असे काही घडायला नको होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागावू नका. तुमच्या ग्रहामध्ये बदल झाला आहे. येत्या चंद्रग्रहणानंतर तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी पाहायला दिसेल. म्हणूनच मित्रांनो, हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, त्यामुळे हा व्हिडिओ चुकवू नका. खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ. मित्रांनो, आम्ही तुम्हाला याहूनही मोठे सत्य सांगणार आहे. मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही पडला आहात आणि प्रत्येक वेळी मित्रांनो, तो तुझ्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुला वाटले की माझे नशीब वाईट आहे, माझ्या नशीब माझ्या बाजूने नाही आणि तू नेहमीच निराश झाला आहेस. तू नेहमीच पराभवाला सामोरे जावं लागलं. याचं कारण तुमचं नशीब नाही, तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणं थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देत आहे. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात आनंदी राहण्याचे कोणतेही कारण शोधू शकता, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते की तुम्ही आनंदी असावे. म्हणूनच मित्रांनो, सत्य ऐकण्यापूर्वी, ते शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो बघा, ती व्यक्ती दुसरी कोणी नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुझ्यासोबत असते, कधीकधी तुझ्या घरी येते. हो मित्रांनो, अहो तो माझा भाऊ आहे, तो माझ्या मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण नातेवाईक, माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडते. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही धनुराशीचा व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. मित्रांनो, धनुराशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते. पण मित्रांनो, तुम्ही तुमचे कर्तृत्व चांगले ठेवले आहे. कर्मदाता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. मित्रांनो, कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा तो छप्पर फाडतो. आणि मित्रांनो, आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहे. माणसाचे फक्त आणि फक्त चांगले कामच माणसाच्या बरोबरीने चालले आहे. गेली 5 वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कधीही कोणाचा तुम्ही वाटा हिसकावून घेतला नाही. तुम्ही कधीही कोणाची फसवणूक केली नाही, कोणाशी खोटे बोलून तुम्ही कधीही कोणाचा मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात मजबूत मुद्दा आहे. मित्रांनो, धनुराशीची व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनांमध्ये, मित्रांमध्ये, नात्यांमध्ये धनुराशीतील कोण व्यक्ती आहे. मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यात आनंदी व्हावे असे वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्य पुढे जाणे आहे. म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. ह्या एका व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि त्याचवेळी देव तुम्हाला या चंद्रग्रहणानंतर 3 मोठी चिन्हे देणार आहे की आता तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद होणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. ही शक्यता वाढलेली दिसते आहे. भरपूर पैसे येतील मित्रांनो, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून, आणि तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल, तुम्ही याचा कधी विचारही केला नसेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही.
पुढची चूक जी तुम्ही पुन्हा पुन्हा कराल ती म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. तुमच्या जे जीवनात आहे, जे महत्त्वाच्या गोष्टी घडतायत ते सर्वांना शेअर करत बसू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल तुमच्या आनंदाबद्दल, मग जग हे वेगळं होईल आणि अधिक चिंतित होईल की तो आनंदी कसा आहे, त्याचं आयुष्यात हे काम कसे झाले, आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील. तुमचे काम आणि तुमचे आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतील. ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गोष्टी समजू शकणार नाही. तुम्हाला या गोष्टी आयुष्यात कधीच कळणार नाही. म्हणूनच अशा लोकांना वेळीच सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आहेत जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आपण चिन्ह कशी ओळखू द्याल? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे हे कसे समजेल? तर ते चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? तर ते पहिले त्यातील पहिले लक्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाय माता दिसेल. ते चिन्ह आपण एकदा पाहतो पण दिसत नाही असे समजा की हे चिन्ह नाही, हे स्वभाव आहे की काय हे समजले नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की येणाऱ्या चंद्रग्रहणानंतर तुम्हाला असं काही प्रकार दिसला तरीही या संकेतांना किरकोळ तुम्ही समजू नका. हे चिन्ह समजले म्हणजे भगवंतांचा सरळ आशीर्वाद आहे. ते चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा आहे की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे. तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने आत्म्याने दुःखी असाल तर तुम्ही कधीच आनंद होऊ शकत नाही, कारण तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजरी करायला सुरुवात करा, मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवन आनंदी होईल. पहा, मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनात समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी बदलते आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा आहेत. क्षणार्धात तुम्ही आनंदाकडे वळता. कारण मित्रांनो, आम्हाला माहीत आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केली आहे. कुंभ राशीवर चंद्रग्रहणाचा प्रभाव या दिवशी पूर्ण चंद्रग्रहण पृष्ठपदी नक्षत्रात आहे. कुंभ राशींसाठी हा ग्रहणाचा काळ मानसिक आणि भावनिकदृष्ट्या संवेदनशील ठरू शकतो. त्याचा थेट परिणाम एक मनावर परिणाम. ग्रहणामुळे भावनिक चढउतार, तणाव, अस्वस्थता वाढू शकते. अचानक राग येणे किंवा अनपेक्षित चिंता निर्माण होऊ शकते.
आरोग्याचा विचार, मानसिक थकवा, डोकेदुखी, झोपेच्या समस्या या तुम्हाला होऊ शकतात. पचनसंस्था आणि रक्तदाबावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. नातेसंबंध तणाव, कुटुंबात जोडीदाराशी किंवा मित्रांशी गैरसमज वाढू शकतात. शांतपणे संवाद साधणे गरजेचे आहे. आर्थिक बाबतीत सावधानता, अचानक खर्च किंवा पैशांबाबत अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. मोठे व्यवहार टाळावेत. आध्यात्मिक कल, ग्रहणाचा काळ ध्यान, जप आणि अंतर्मनातील शांतीसाठी उपयुक्त आहे. या काळात केलेले मंत्र जप, व्रत, उपवास फलदायी ठरतात. कुंभ राशींच्या जातकांसाठी चंद्रग्रहणानंतर विशेष दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आणि काही खास उपाय केल्यास तुमच्या जीवनात शांती, स्थैर्य, समाधान आणि धनधान्याची वाढ होते असे मानले जाते. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी आवडला असेल तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, हीच विनंती आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.